आपले माणसं आपले यश या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील केंब्रिज चौक येथे भव्य दिव्य कृषी प्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या पद्धतीने बघा, इथं जवळजवळ संपूर्ण तालुक्यातून नव्हे तर मराठवाड्यातून पब्लिक आलेले कृषी प्रदर्शनासाठी. आपण आता पुढेही जाणार आहोत या कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. चला तर आपण जाणून घेऊ नेमकं काय काय गोष्टी ते आलेले. हे संपूर्ण स्टॉल लागलेले आहे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून इथे सर्वच माहिती भेटणार आहे. हे शेती अवजारे म्हणजे यंत्राच्या साहाय्याने ट्रॅक्टरचे, रोटवेटर, नंतर मळणी यंत्र मोठं बघाय दिसतंय का, म्हणजे अशा पद्धतीने सर्व शेती संबंधित यंत्रणा इथे कृषी प्रदर्शनामध्ये दाखवले. हे पॉकलँड मशीन आणि JCBचे साहित्य हे जे आहे तर हे दाल मिल आहे बघा अशा पद्धतीने. म्हणजे या दाल मिलमध्ये आपण आपल्या धान्य स्वच्छ आणि डाळ काढू शकतो.
एवढ्या
या ठिकाणी जे स्टॉल लागलेला आहे तर म्हणजे यामध्ये माती SRT आणि रेग्युलर माती, म्हणजे मातीचे दोन प्रकार दाखवलेले आहे.
रेग्युलर
हा, आणि यामध्ये काय नेमका काय बदल आहे?
ही SRT ही नरम भुसभुशीत बघा तुम्ही, ही घेऊन पहा हातात आणि ती बी घेऊन पहा हातात.
आता SRT ही जी माती दाखवलेली ही नरम आहे असं ते सांगतात आणि
नरम ये बघा कशी काचा टाईप,
हे जरा कातट माती आहे, म्हणजे कडक आहे, गोळे गोळे, म्हणजे जमिनीची जी माती असती त्याचे बी वेगवेगळे प्रकार असतात.
हा
चला धन्यवाद काका.
वा.
इथं मसाल्याचा स्टॉल आहे बघा अशा प्रकारे. हा,
काजू करी, अंडा करी.
हे बघा, हे माहिती देतात ते. या ठिकाणी विविध म्हणजे खाण्याचे पदार्थ, जे उपवास असेल किंवा इतर जे सर्व पदार्थ इथं लागलेले आहेत स्टॉलमध्ये, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा ते माहिती.
गडा शेवई,
इथं शेवाया, नंतर चकल्या ना शेती तीळ आहे.
चकल्या, तीळ आहे, तीळ आहे, तीळ आहे, थालपीठ बाजरी आहे, मोहरी आहे, पीठ आहे, हे सर आमचं पीठ आहे.
हे बघा अशा पद्धतीने म्हणजे रामनंद गृह उद्योग.
हा, रामानंद गृह उद्योग.
हा, त्यानंतर केळीचे पॉकेट वगैरे, म्हणजे आपल्याला जर घ्यायचे असले तर एक वेळ आवश्यक भेट द्या. हे किती दिवस चालणार आहे प्रदर्शन?
4 दिवस चालू.
4 दिवस चालणार आहे बघा.